नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्रावणी अमावस्या, उद्या श्रावणी अमावस्या आहे, अर्थातच उद्या पोळा हा सण आहे. शेतकरी मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. त्या दिवशी शेतकरी बैलांना सजवतात आणि त्यांची पूजा करतात. त्या दिवशी त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. संध्याकाळी त्यांची मिरवणूक काढतात, त्यांना देवदर्शनाला घेऊन जातात. इतर लोकही या दिवशी मातीचे बैल तयार करून त्यांची पूजा करतात, त्यांना नैवेद्य दाखवतात. अशा तऱ्हेने हा दिवस बैलांच्या पूजेचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. बैलपोळ्याची एक कथा आहे. भगवान शंकर आणि पार्वतीची कथा आहे. भगवान शंकरांना नंदी खूप प्रिय आहे. एकदा कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाट खेळत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला, पण शंकरदेव म्हणाले की डाव मी जिंकलो. दोघांमध्ये वाद सुरू झाला. त्याला साक्षी होते फक्त नंदी. जवळच उन्हात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कुणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू घेतली. झाले. असं झाल्यावर पार्वतीला राग आला. तिने नंदीला श्राप दिला. म्हणे, मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील, असा श्राप दिला. श्रापवाणी ऐकून नंदी घाबरले आणि मग त्याने पार्वती मातेची माफी मागितली. पार्वतीचे पाय धरले आणि हा श्राप मागे घ्यावा असे सांगितले. तेव्हा पार्वतीला नंदीची खूप दया आली. तिने दिलेला श्राप परत घेतला. शेतकरी मग वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील. या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाही. तुला एक दिवस, वर्षातून एक दिवस कोणतंही काम करू देणार नाही. त्या दिवशी तुला पूर्ण आराम राहील, असा आशीर्वाद दिला. तेव्हापासूनच शेतकरी हा सण पोळा सण साजरा करतात. अशी ही कथा आहे. शेतकरी अन्नधान्य पिकवतो, त्यावर मानव जगतो, म्हणून त्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. ब्राह्मण अन्नदाता किंवा शेतकरी राजा म्हणतात. हे धान्य ज्याच्या जीवावर पिकतो तो बैल, त्याचे शेतकऱ्याचे हे देव आहे. बैलपोळा या सणाचे शेतकऱ्यांच्या जीवनात खूप महत्त्व आहे. वर्षभर आपल्या साथसंगतीने दिवस रात्र मातीत काबाड कष्ट करणाऱ्या मुक्या प्राण्यांचे, बैलाचे सर्व सोपस्कार करायचे, सोहळं करायचे. ज्याच्या पाठीवर अनेकदा चाबकाचे फटकारे दिले जातात, तर त्या दिवशी पोळ्याच्या दिवशी त्यांना मायेने हात फिरवायचा. असा हा पोळा सण आहे. त्या दिवशी बैलांना शृंगार करून सजवून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना त्या दिवशी कोणतंही काम करू दिलं जात नाही. तरी माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.